तूळ बॅलन्स्ड असे, प्रत्येक गोष्टीत तराजूत तोलते, ते त्यांनी करू नये. त्यांचं कसं आहे की सत्य असत्य परखत बसणे आणि खूप वेळेला खूप विचार करत बसणे, याच्यामुळं ते म्हणजे हां ही मूव करायची होती, माझ्या डोक्यात होती, अरे मग केली का नाही? नाही ना यार, मी करायच्या आधी समोरच्याने केली, म्हणजेच तू मूर्खासारखा विचार करत बसला. जास्त विचार, काही गोष्टीत क्विक जे करणं आवश्यक असतं ते त्यांनी पटकन करावं. प्रत्येक गोष्टीचा शांतपणे साधक बाधक विचार नाही. समोरच्या, समजा तुम्हाला समोरच्या व्यक्तीला, म्हणजे आपण त्याच्यात स्त्री पुरुष कोणी नाही, पण एक XYZ व्यक्ती, स्त्री असेल पुरुष असेल, प्रपोज करायचं आहे ना, मग जाऊन कर ना. बिंडोकासारखं दिवसभर घरात बसून विचार करत बसला की नाही मी केलं तर काय होईल, नाही केलं तर काय होईल, मग केलं तर ती काय म्हणेल, हो म्हणेल का नाही म्हणेल, मग ती नाही म्हणली तर काय, मग माझी काय इज्जत राहील, मग ती होच म्हणली तर मला तिला काय द्यावं लागेल, तिचं गुलाब घेऊन जायचं का, मग तिला हॉटेलचा तिचा खर्च किती असेल, तिला ड्रेस किती लागतील. अरे एवढे सगळे विचार करण्यापेक्षा पहिले जाऊन विचार ना. ती जर नाहीच म्हणणार असेल तर हा केलेला विचार उपयोगाचा काय तुला? पण हे तुळेला कधी लक्षात येत नाही. प्रत्येक गोष्टीचा साधक बाधक पूर्ण विचार करून 100% काम करण्याच्या तूळ प्रयत्नशील असते, पण ते करताना ती आपोआप मागं राहते, कारण खूप विचार करून सगळ्या गोष्टी ठरवण्याच्या नादात ते बाकीचे सगळे पुढं रनआउट झालेले असतात आणि ते रन त्यांनी मिळवलेले असल्यामुळं या तुळेच्याकडं रन कमी पडतात काय. त्यामुळं जिथं गरज आहे ना तिथं क्विक मार्चच आवश्यक आहे, आणि जिथं गरज नाही आहे ना तिथं शांतपणे साधक बाधकपणे तुम्ही, म्हणजे जे तुमची पर्सनॅलिटी 100% आहे ना ती 50% करा, 50% अटॅकिंग व्हा, स्पष्ट बोलायला शिका. अडून अडून बोलण्यापेक्षा तुमच्या हळूहळू हळू तुमचे डेव्हलपमेंट्स होत जातं. फक्त कृती आणि वेळ याच्यामध्ये मेळ चांगला घातलात जमला तुमचा खेळ, हे लक्षात ठेवायचं. वृश्चिकेचं तसं नसतं.
म्हणजे मगाशी जसं कन्येच्या पेपरचं उदाहरण दिलं तसं वृश्चिक पेपर हातात यायच्या आधी ते इकडून तिकडून चोरून प्रश्न वाचून घेणार पहिले. म्हणजे आता शेजारच्याला तो पेपर देत असताना ते पहिला प्रश्न असा तो टाकताना वाचून घेणार आणि त्याची उत्तर तयार करून लिहायला सुरुवात करणार. त्याची प्रश्नपत्रिका, वृश्चिकेची प्रश्नपत्रिका वृश्चिकेपर्यंत पोचोस तोपर्यंत वृश्चिकेने स्वतःचं नाव, नंबर टाकून उत्तरपत्रिकेवर पहिल्या प्रश्नाच्या उत्तरातले 4 पॉईंट्स लिहिलेले असतात. काय करायचं असतं यांना, वृश्चिकेच्या लोकांना काय सिद्ध करायचं असतं कधीही न कळलेलं कोड आहे. 3 तासाचा पेपर 1 तासात सोडवायचा प्रयत्न करणारी ही रास. मग ते 1 तासात सोडवण्याच्या नादात ढिगभर चुका करणार. त्यापेक्षा शांतपणे आपली प्रश्नपत्रिका आपल्यापर्यंत येऊ दे, त्यानंतर आपण लिहायला सुरुवात करू. तोच पण हवं तर पेपरवर नाव नंबर टाकून ठेवू. हे वृश्चिकेला मान्य होणार नाही. तर 3 तासाचं काम तू 1 तासात केल्यानंतर राहिलेले 2 तास काय करणार आहे? काय त्याचंही त्यांना उत्तर नाही. आळसात वेळ घालवतील. ठरलेलं टार्गेट त्यांना समजा हे टार्गेट 20 दिवसात पूर्ण करायचं, हे 12व्या दिवशी पूर्ण करणार, 8 दिवस झोपा काढणार. म्हणजे हेच जर समजा मेषेला दिलं ना तर मेष सांगते, मेष आणि वृश्चिक या दोन्ही मंगळाच्या राशी आहेत. पण मेषेला दिलं तर मेष सांगते की बाबा माझं 12व्या दिवशी टार्गेट पूर्ण झालं, give me next target, I will complete it within 10 days. If you are offering me 13 days, I will complete it in within 10 days. ते नेक्स्ट म्हणजे एक ती जी मेषेची प्रवृत्ती आहे पुढं पुढं घोडदौड करण्याची, ती वृश्चिकेत नाही. दोन्ही मंगळाच्या राशी, दोन्ही योद्धा राशी, पण वृश्चिक उंटासारखी तिरकी जाणार आणि मेष मात्र वजिरासारखी चौफेर लढणार, हा फरक पडतो. मी वृश्चिकेच्या माणसांना एकच म्हणेन, टार्गेट अचिव्हमेंट करता जी टायमिंग्स दिलेली असतात ना, ती टायमिंग्स त्यांनी काहीतरी विचार करून दिलेली असतात, त्या टायमिंग्सवर चाला. उगा मी 2 तास आधी पूर्ण केलं तर लक्षात ठेवा त्याच्यात काहीतरी कुठंतरी लूपहोल्स असतात की जे तुम्ही चुकलेले असतात, ते शोधून काढणं मग सहज सोपं पडतं. दुसरं म्हणजे पहिलं हे अतिघाई संकटात जाईल. दुसरं, डेव्हलपमेंटच्या स्टेप्स तुमच्या तुम्ही ठरवा आणि त्याच्यावर तशी अंमलबजावणी करा. अंमलबजावणीमध्ये वृश्चिक नेहमी कमी पडते.
आणि तिसरं, थोडं गोड बोला. प्रत्येक गोष्ट कटशॉटनी होत नसते. काही वेळेला प्रेमाने बोलून जे तुम्हाला साधता येतं ना, ते कटशॉटने किंवा अबोल लावून साधता येणार नाही तुम्हाला. राहिली धनु, अर्धा माणूस अर्धा घोडा, कधी घोडा कधी माणूस, काहीच माहीत नाही, सगळंच अर्धवट. धनेचं एक आहे, बुद्धिमत्ता कुठं आणि कशी वापरायची याबाबत ही लोकं फार चालू पंटर असतात. मी उलटं म्हणेन, धनेनं थोडा स्वार्थ कमी करावा. परमार्थातही आनंद आहे, परमात्मा नाही परमार्थातही आनंद आहे. एखादं कुत्रं रस्त्यात डिस्टर्ब होऊन हे फिरत आहे, एक 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा ग्लुकोजचा कधीतरी त्याला घालून बघा. त्यानंतर तुम्ही वर्षभर त्या रस्त्याने जेव्हा केव्हा जाल त्यावेळेला ते तुमच्याकडे बघून कुत्रं तुमच्या समोरून शेपटी हलवेल, भुंकणार नाही. करून तर बघा. कधीतरी आपल्या घराच्या दारात एक वाडगा पाणी चिमण्यांकरता भरून ठेवलंय का हो तुम्ही? नाही. धनु ही प्रॅक्टिकल असे, स्वतःच्या विश्वात गुंग होऊन जगणारी असे. जरा बाहेर पडा, जग वेगळं आहे. आणि तुम्ही गोल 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 बोलून गुंगवताना मला ह्यालाही दुखवायचं नाही, त्यालाही दुखवायचं नाही, त्या मधल्यामध्ये तुम्ही वाईट ठरता. शेवटी ते तिघं एकत्र येतात भांडणारे आणि ते म्हणतात नाही हे चालू आहे, प्रत्येकाला सगळ्यांनाच चांगलं कसं म्हणतायत, मग ही रस चालू आहे असं होतं. करू नका. जे काय आहे ते स्पष्ट थोडक्यात बोला, पण ते बोलताना इथलं भान ठेवा. बघा, तुमच्या आयुष्यात येणारे किंवा तुमच्या आयुष्यातून लांब जाणाऱ्यांची संख्या कमी होईल आणि प्रेमाने जवळ येणाऱ्यांची संख्या जास्त वाढेल. कसं असतं ना, ज्या वेळेला तुम्ही डिसमूड असता त्यावेळेला तुम्ही जो थयथयाट घालता ना, तो थयथयाट बऱ्याचदा तुम्हाला लोकांपासून लांब नेतो. कधीही विचार करा, आपण एकटेच आहोत का?
काय झालंय? जळजळ होतीये. ओके, जगात जळजळ होणारी व्यक्ती आपण एकटेच आहोत का? नाही. काहीतरी खाण्यापिण्यात आपल्या चुकलेलं आहे, काल मिरच्या जास्त खाल्ल्या, जळजळ होणार आहे. ही शरीराची नैसर्गिक रिॲक्शन आहे. त्याच्यावर चिडचिड व्यक्त करून किंवा तडतड व्यक्त करून किंवा समोरच्यावर रागवून ती कमी होणार आहे का? नाही. एक ग्लासभर थंडगार दूध प्यावं किंवा लस्सी प्यावी, जळजळ कमी होते. एवढं साधं असतं. पण ते लस्सी दूध प्यायला जाणार नाही, तडतड करत बसणार. ही धनुरास.